मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हे हळदी कुंकू करंडे आहेत, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेच असतील. त्यासोबत बघा तुम्ही ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट किंवा हळदी कुंकू वगैरे ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आपल्याकडे हळदी कुंकू करंडे मिळतात. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर बुक करा. ह्याच्याखाली ट्रे सुद्धा आहे बरं का मोठा मार्बलचा. तुम्ही ह्याच्यामध्ये देवी देवतांचा जो आपण पूजा करतो जसं की नैवेद्य असेल किंवा लक्ष्मी मातेची सेवा करताना कुंचन असेल तर तुम्ही हा सुद्धा ह्याच्यामध्ये ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा मार्बलचा ट्रे आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता तुम्ही खूप सुंदर असे हळदी कुंकू करंडे आहेत. त्याचबरोबर सुंदर असं ह्याला बघा ट्रे सुद्धा आहे. तर ज्या ताईंना हवा त्यांनी घ्या. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतील. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. काम बघू शकता. फक्त शुक्रवारी मंगळवारी जर सेवेमध्ये ठेवलं माता लक्ष्मीच्या तरी सुद्धा छान आहे. त्याचबरोबर कुंकुमार्चन सुद्धा तुम्ही श्रीयंत्रावरती करताना ह्याच्यामध्ये कुंकू हळदीचं प्युअर ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे हळदी कुंकू करंडे आपल्याकडे तुम्हाला मिळतील. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्हाला आता बघायला मिळतील. किती कलर ह्याच्यामध्ये मिळतील. हा कलर रेड आहे बरं का. ह्याच्यामध्ये चार पाच कलर आहे. तुम्हाला जो कलर हवा अगदी त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याच बघा हा पण सुंदर आहे. हा ग्रीन कलर आहे आणि ग्रीन कलरमध्ये बघा त्याला असं हळदी कुंकू वगैरे ठेवू शकता, ड्रायफ्रूट ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये डेकोरेशनला सुद्धा तुमच्या डायनिंग टेबलवरती हे ठेवू शकता. सोप, बडीशोप वगैरे ठेवू शकता. तर बघा किती सुंदर क्वालिटीचे हे हळदी कुंकू करंडे किंवा तुम्ही बडीशेप, सोप म्हणजे ज्या का तुम्ही ह्याचा उपयोग एक तीन चार प्रकारे होतो. तुम्हाला कोणत्या देवपूजेसाठी ठेवायचं आहे किंवा घरामध्ये ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट किंवा बडीशेप वगैरे ठेवून ठेवायचं आहे किंवा तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे, हा तुमचा हा कोणताही तुम्ही ऑप्शन ठेवू शकता. तुम्ही ह्याच्यावरती बघा खूप छान आहे, प्युअर मार्बलचा आहे, तुम्ही बघू शकता. जड क्वालिटीचा आहे आणि क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर हा मार्बलचा ट्रे आणि हळदी कुंकू करंडे ऑर्डर करा. तुम्हाला जसं सांगितलं त्याच्यात तुम्ही काहीही ठेवू शकता. अगदी तुम्हाला एखाद्याला गिफ्ट करायचं असेल, एखाद्याचे नवीन घर आहे किंवा एखाद्याची नवीन वास्तुशांती आहे तिथे तुम्हाला जायचं आहे तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही हे गिफ्ट देऊ शकता किंवा आलेल्या घरच्या पाहुण्यांना सुद्धा तुम्ही हे गिफ्ट देण्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. जरूर बघा हे कमळ, आता हे कमळाचं तुम्ही भरपूर व्हिडिओमध्ये बघितलंय आपल्या. हा जो कमळ आहे, कमळ म्हणजे ह्याला कमळदानी असं म्हणतात, म्हणजे कमळाच्या ह्याच्यात फुलदाणी आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही फुलं ठेवून ह्याला अलंकारित सुद्धा करू शकता. खूप सुंदर आणि खूप छान क्वालिटीचं हे कमळ आहे बरं का. कमळ ह्याला फुलदाणी असं म्हणतात, खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही शोभ म्हणजे घरामध्ये आपल्या सुशोभित किंवा शोच्या वस्तू किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही फुलं वगैरे ठेवून दरवाजाच्या मेन डोवरला किंवा तुमच्या देवघराच्या मध्ये सुद्धा तुम्ही हे ठेवू शकता. ह्याच्यामध्ये पाणी टाकून गुलाबाची फुलं, गुलाबाच्या पाकळ्या किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये नाही का अजवाईन जे आपल्याकडे पावडर मिळते, जवादू पावडर टाकू शकता माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि वरती फुलांनी सजवू शकता. तर ज्या ताईंना हे कमळाचे आसन कमळाचे फुलदाणी हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करून बुक करा.
त्याचबरोबर बघा गजांत लक्ष्मी, सुंदर आणि छान क्वालिटीचे गजांत लक्ष्मी आहेत. ज्या ताईंना हे गजांत लक्ष्मी हवे तरी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा, कारण गजांत लक्ष्मी आपल्याकडे भरपूर क्वांटिटीमध्ये प्युअर मार्बलमध्ये उपलब्ध आहेत. तुमचं नवीन शॉप असेल, व्यवसाय असेल, उद्योग असेल, तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा ठेवण्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. ह्याच्यावरती किती सुंदर असे स्टोन आहेत तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे प्युअर मार्बलचे गजांत लक्ष्मी आहेत. तर ज्या ताईंना हे मार्बलचे गजांत लक्ष्मी हवे आहेत त्यांनी सुद्धा लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि मार्बलचे गजांत लक्ष्मी बुक करा. त्याचबरोबर बघा हे सुद्धा बघा एक आरतीचं ताट आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही दिवा लावू शकता, ह्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा घेऊन तुम्ही देवी देवतांना असं ओवाळू सुद्धा शकता. खूप सुंदर छान क्वालिटीची पूजा थाली आहे मार्बलची प्युअर. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा आणि बुक करा. त्याचबरोबर बघा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे लावण्यासाठी बघा हे समई निरांजन तुम्हाला आपल्याकडे मिळतं. ज्या ताईंना हे निरांजन समय हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. ज्या ताईंना हे निरांजन समय हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करून हे निरांजन समय ऑर्डर करायचे आहे. दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच्यामध्ये हे प्लेन आहेत बरं का, ह्याला डिझायनिंग नाही आहे. ह्याच्यामध्ये मीनाकारी वर्क आणि ह्याच्यामध्ये बघा स्टोन वगैरे लावलेत, म्हणजे दोन ह्याच्यामध्ये आहेत. तुम्हाला अगदी जो आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. हा जाड आहे आणि प्युअर मार्बल आहे बरं का, फायबर वगैरे किंवा रेझिन नाही आहे. प्युअर मार्बलचे हे स म्हणजे याला निरांजन असं म्हणतात, समई किंवा निरांजन. ह्याच्यामध्ये तुम्ही तुपाचा दिवा किंवा अगदी तुम्ही धूपसुद्धा लावू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे निरांजन आपल्याकडे तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर बघा ह्याच्यामध्ये तुम्ही तुपाचा दिवा किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही धूपसुद्धा लावू शकता. ह्याला सुद्धा मार्बल निरांजन म्हणतात. हे पितळेचं आहे, तुम्ही पितांबरीन वगैरे वॉश करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे हे मार्बलचे दिवे आहेत बरं का, आपल्याकडले खास कस्टमाइज करून बनवून घेतलेले आहेत. बऱ्याचशाच त्यांना हे आवडतात किंवा दिवाळी किंवा आपल्या घरी कोणता तरी फंक्शन सण असेल तेव्हा सुद्धा लावण्यासाठी खूप सुंदर आहेत बरं का, आणि वर्षानुवर्ष टिकणारे आहेत कारण हे प्युअर मार्बलचे आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा हा जो तुम्ही हे बघताय पेन होल्डर, हा सुद्धा प्युअर मार्बलचा आहे बरं का. बऱ्याचशाच ताईंनी हा पेन होल्डर आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. ज्या ताईंना हा पेन होल्डर हवा आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्ही हा कोणाला तरी गिफ्ट देऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या डायनिंग टेबलवरती किंवा तुमच्या मुलांच्या स्टडी रूममध्ये सुद्धा हा ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आहे, जड आहे आणि प्युअर मार्बलचा आहे बरं का. ह्याला पेन होल्डर असं म्हणतात. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. बघा छोटे चौरंग, चौकी असं म्हणतात, थो-, छोटेसे चौरंग आहेत. जसं की तुम्ही तुमचा दिवा किंवा माता लक्ष्मीची मूर्ती किंवा तुम्ही ह्याच्यावरती कुंचन सेवा सुद्धा करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे हे पाट आहेत बरं का. हा छोटा आहे, तुम्ही बघू शकता. ह्याचा फक्त ह्याची फक्त लांबी आहे, हा रुंदीला पण आहे आणि हा छोटासा आहे साईजनी. त्यामुळे बघा तुम्हाला जो हवा तो घ्या. हा जो आहे तो मोठा आहे.
साईजने, म्हणजे ह्याची लांबी जास्त आहे. ह्याच्यावरती दोन मोर आहेत. ज्या ताईंना मोठा हवा त्यांनी मोठा घ्या. आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेबांची ह्याच्यावरती मूर्ती सुद्धा खूप छान बसते बरं का. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. हे बघा, आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेबांची मूर्ती सुद्धा ह्या पाटावर बसते. ही मूर्ती जी आहे ती ऑर्डरची आहे, विधिवत पूजा केलेली आहे. ज्यांना आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेबांची मूर्ती हवी त्यांनी ऑर्डर करा, कारण स्वामींनी अंबाबाईच्या रूपामध्ये दर्शन दिलं होतं. त्यामुळे आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये बऱ्याचशाच ताईंना साक्षात आपली आई बसली असं वाटतं. ज्या ताईंना ही मूर्ती हवी त्यांनी लवकरात लवकर ही मूर्ती ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा, हे असं आसन आहे. ह्या आसनावरती तुम्ही गणपती बाप्पा, स्वामी समर्थ महाराज, त्याचबरोबर तुमच्याकडे ज्या देवी देवता आहेत त्यांच्यासुद्धा मूर्त्या ठेवू शकता. असं काही नाही की आदिमाया आदिशक्तीच्या रूपामध्येच तुम्ही ह्या स्टँडवरती मूर्ती ठेवायची आहे. तर बघा, हे स्टँड किती चांगल्या क्वालिटीचं आहे, प्युअर मार्बल आहे आणि असे स्टोन आहेत बघा, साईडून खूप सुंदर असे स्टोन आहेत. डिझायनिंग बघा, असा तुम्हाला हा मार्बलचा चौरंग किंवा मार्बलचा असा छोटंसं आसन कुठेही मिळणार नाही, प्युअर मार्बलचा आहे. ह्याच्यामध्ये आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेब अगदी व्यवस्थित बसतायत. तुम्ही माझ्या नेहमी व्हिडिओमध्ये बघताना विचारता की ताई हे आसन कुठं घेतलंय तू, तर हे आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर हे आसन ऑर्डर करायचं आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे मार्बलचं आसन आहे. ह्याच्यामध्ये स्वामींची मूर्ती ठेवू शकता, बाप्पाची ठेवू शकता, तुम्ही कोणत्याही देवी देवतांच्या मूर्त्या सुद्धा ह्याच्यामध्ये अगदी ठेवू शकता. तर असं हे सुंदरसं हे मार्बलचं आसन आणि आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामींची मूर्ती तुम्हाला मिळेल. तर बघा किती सुंदर असं काम केलं ह्याचं, तुम्ही बघू शकता. सगळीकडे स्टोन वगैरे आहे, प्युअर मार्बल आहे बरं का, हे प्युअर मार्बल आहे. ह्याच्यावरती फुल सुद्धा आहे आसनावरती आणि हे कुरिअरच्या माध्यमातून अगदी तुम्हाला हे घरपोच आमच्याकडून मिळतं. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलाय, स्वामी मूर्ती डॉट कॉम ही आपली वेबसाईट आहे, त्यावरती तुम्हाला मेसेज मला व्हॉट्सअपला करायचा आहे, कॉल कुणीही करायचा नाही आहे, कारण कॉलमुळं ऑर्डर घेतल्या जात नाही, त्यामुळे कॉल कोणाचा रिसीव्ह केला जाणार नाही. सगळ्यांनी मेसेज करा, मेसेजला तुम्हाला रिप्लाय वेळ होईल पण रिप्लाय मिळेल, कारण भरपूर मेसेजेस चालू असतात. त्याचबरोबर बघा अगरबत्ती स्टँड. आता अगरबत्ती स्टँड माझं मार्बलचं बऱ्याचशाच ताई मागतात, तर हे बघा अगरबत्ती स्टँड आहे मार्बलचं, हे डिझाईनमध्ये आहे, हे प्लेनमध्ये आहे. तुम्हाला जे हवं त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा हा खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आपल्याकडे कमळ आसन आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर हे कमळ आसन ऑर्डर करा. ह्याच्यामध्ये तुम्ही मनी मॅग्नेट पॅरेट घ्या, ह्याच्यामध्ये तुम्ही मनी मॅग्नेट पॅरेटची सेवा करू शकता, झोबो कॉइन, रोज कॉइन, कारण हा बघा मार्बलचा आहे आणि खूप सुंदर आहे आणि कमळाचा आकार आहे बरं का ह्याला. कारण बघा मातीची डिश एवढी मोठी मिळत नाही, त्यामुळे तुम्ही मार्बलचंच घ्या आणि तुमचा शॉप, तुमचा व्यवसाय, उद्योग असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हेच ठेवा. कारण तुम्ही बघितले आपलं रिव्ह्यू की मनी मॅग्नेटच्या सेवेने किती चांगले अनुभव आलेत, व्यवसाय बंद पडलेले पुन्हा एकदा चालू झालेले आहेत. ह्याला मनी मॅग्नेट पॅरेट असं म्हणतात. हे बघा हा मनी मॅग्नेट पॅरेट आहे. तर ह्या मनी मॅग्नेट पॅरेटच्या तुमच्या व्यवसायामध्ये असण्याने लक्ष्मी आकर्षित करतं आणि तुमचा व्यवसाय आहे तो तीन पटीने वाढतो. आणि हा बघा, ह्याला झोबो कॉइन म्हणतात. हा लकी नंबर आहे. तुमचा व्यवसाय उद्योग कधीही बंद पडू देत नाही. तुमचा व्यवसाय उद्योग कितीतरी चांगल्या प्रकारे ग्रो करण्याचं काम हा झोबो कॉइन करतो. तर ह्याच्यावरती अंक आहेत आणि पाठीमागे एक सिम्बॉल आहे. तर हा सुद्धा तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये ठेवायचा आहे ह्या रोज ह्याच्या मनी मॅग्नेटच्या शेजारी. त्याचबरोबर बघा, हा रोज कॉइन आहे तो नातेसंबंध, लव्ह रिलेशनशिप चांगलं ठेवण्याचं काम करतो. तुमचं कस्टमर, तुमचा व्यवसाय हा बेस चांगला बनवतो आणि तुमचं कस्टमरशी बॉन्डिंग चांगलं करण्याचं काम हा रोज कॉइन करतो. ह्याला सुद्धा लव्हचा सिम्बॉल आहे. तर बघा, असे हे काही आपल्याकडे उपाय असतात किंवा ह्या सगळ्या सेवेने तुमची आर्थिक प्रगती होते, तुमचा व्यवसाय उद्योग कितीतरी पटीने चांगला चालतो. आता जो हा पॅरेट बघताय हा तुम्हाला ओरिजिनल कुठेही मिळणार नाही. तर ओरिजिनल पॅरेट बघा, हा ओरिजिनल आहे बरं का. ह्याची उत्पत्ती आपल्या देशात होत नाही आणि हा खूप म्हणजे आपल्याकडे हा रेअर म्हणजे कुठेतरी क्वचित मिळतो बरं का ओरिजिनल. त्यामुळे बघा, आपल्याकडे हा ओरिजिनल पॅरेट आहे, मनी मॅग्नेट असं याला म्हणतात, तुम्ही बघू शकता. तर हा ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि हा तुमचा व्यवसाय उद्योग चालत नसेल, ठप्प झालाय, बंद पडलाय, त्यांनी हा मनी मॅग्नेट पॅरेट नक्की ऑर्डर करा. तर बघा, हा ओरिजिनल मनी मॅग्नेट पॅरेट आहे. हा दगड आहे जो की पैसा आकर्षित करतो, लक्ष्मीला आकर्षित करतो, पैसा खेचायचं काम हा दगड करतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या उत्तर दिशेला ठेवायचा आहे आणि ह्याच्या खाली पैशाचे नाणे ठेवायचे आहे. त्याचबरोबर बघा, हा छोटा आहे. बऱ्याचशाच ताईंना श्रीयंत्रासाठी किंवा तुमच्या घरामध्ये ड्रायफ्रूट किंवा फुलं म्हणजे तुमच्या घरामध्ये डेकोरेशनसाठी सुद्धा हे तुम्ही मोठं आसन घेऊ शकता. ह्या मोठ्या आसनात सुद्धा बघा खूप मोठे पैसे आणि हा मनी मॅग्नेट आणि हा झोबो कॉइन आणि हा रोज कॉइन सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर बघा किती सुंदर क्वालिटीचा हा रोज कॉइन आहे आणि झोबो कॉइन आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. हा मनी मॅग्नेट पॅरेट, झोबो कॉइन आणि रोज कॉइन नक्की ऑर्डर करा, तुमचा व्यवसाय उद्योग चालत नसेल तर. त्याचबरोबर बघा, हे श्रीयंत्र आहे. ह्या श्रीयंत्रासाठी सुद्धा हे आसन तुम्ही घेऊ शकता. तर हा छोटा श्रीयंत्रासाठी हे छोटं आसन आहे, मोठं श्रीयंत्र आहे. ह्या छोट्या श्रीयंत्रासाठी हे दीड इंचाचं श्रीयंत्र आहे, त्याच्यासाठी हे छोटं आसन आहे. आणि जे की मोठं आहे साडेतीन इंचाचं आपल्याकडं, त्याला तुम्ही हे मोठं कमळ आसन वापरू शकता. प्युअर मार्बलचं आहे बरं का, क्वालिटी बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. आणि देवी देवतांचे मंदिर सुद्धा मार्बलचे असतात, कारण ह्याच्यामध्ये थंडावा तेवढा असतो बरं का. त्यामुळे तुम्ही देवी देवतांचं आपण मंदिर सुद्धा कधी कधी मार्बलचं बनवतो, पण हे मार्बलच्या डिशमुळे सुद्धा खूप चांगला फरक पडतो बरं का. कारण माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं आसन म्हणजे श्रीयंत्र. तर श्रीयंत्र मोठं ठेवण्यासाठी तुम्ही बघा, मंदिरात जागा नसेल तर काय करायचं, फक्त मंगळवारी आणि शुक्रवारी तुम्ही कुंकुमार्चन करताना तेव्हा फक्त त्याला कमळ आसनावरती ठेवून कुंकुमार्चन एका चौरंगावरती कमळाचं आसन ठेवायचं आणि कुंकुमार्चन करायचं तुम्हाला. तर हे कमळ आसन जे आहे ते हवं असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, कुणी कॉल करू नका. हे मोठं कमळ आसन आणि हे मोठं श्रीयंत्र आहे जे की साडेतीन इंच आहे. हे छोटं आसन आहे कमळाचं आणि छोटं दीड इंचाचं श्रीयंत्र आहे. आता तुम्हाला जे श्रीयंत्र आवडते तुम्ही ते ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा हे कमळाचं आसन आहे. हे तुम्हाला कुठेही मिळणार नाही बरं का. हे खास आम्ही बनवून घेतलेलं आहे, खास कस्टमाइज करून हे बनवून घेतलेलं आहे कमळाचं आसन. ज्या ताईंना हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करा. तर बघा माता लक्ष्मीची सेवा, जसं की धनलक्ष्मी कुंचन सेवा करताय तर धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी ह्या तेहतीस बांगड्या आहेत, अकरा लाल, अकरा पिवळ्या आणि अकरा हिरव्या. अकरा अकरा बांगड्या तुम्हाला माता लक्ष्मीच्या सेवेसाठी ठेवायच्या आहेत. तर हे असं तुम्हाला मिक्स बांगड्या मिळतात. तेहतीस बांगड्या एका पॉकेटमध्ये असतात, अकरा लाल, अकरा पिवळ्या आणि अकरा हिरव्या. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ह्या बांगड्या ऑर्डर करायच्या आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर ह्या बांगड्या ऑर्डर करायच्या आहेत. कारण बांगड्या तुम्हाला बघा आपल्याकडे ओरिजिनल आणि किती सुंदर बांगड्या आहेत बघा. ह्या बांगड्या तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहेत. त्याचबरोबर बघा शुद्ध भीमसेन कापूर, म्हणजे शुद्ध कापरापासून आणि तुळशीपासून बनवलेली भीमसेन कापूर अगरबत्ती आपल्याकडे मिळते. तर बघा किती सुंदर आणि छान क्वालिटीची आपल्याकडे अगरबत्ती आहे. निगेटिव्हिटी दूर होते, घरामध्ये सकारात्मकता नांदते. त्याचबरोबर बघा तुमच्या घरातले वास्तुदोष सुद्धा दूर होतात, कारण भीमसेन कापरामध्ये फार मोठी शक्ती असते बरं का. तुमच्या घरामध्ये कसली निगेटिव्हिटी असू दे ती दूर होण्यासाठी मदत होते. तर याला भीमसेन अगरबत्ती म्हणतात. तर ही अगरबत्ती जी आहे ती एकशे पासष्ट रुपयाला आहे. त्यासोबत बघा केमिकल नाहीये, नॅचरल अगरबत्ती आहे, कोणताही सेंट किंवा कोणताही रंग ह्याच्यामध्ये ॲड नाहीयेत, कलर ॲड नाहीयेत. त्यासोबत ॲनिमल्सवरती कोणतंही टेस्टिंग नाही आहे आपल्या अगरबत्त्यांचं. ज्या ताईंना ही अगरबत्ती हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि ही अगरबत्ती ऑर्डर करा. ह्या अगरबत्तीची प्राइस आहे एकशे साठ रुपये, एम आर पी आहे शंभर ग्रॅमची एकशे साठ रुपये. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा नक्षत्रम केवडा नॅचरल अगरबत्ती आहे ही. नक्षत्रम केवडा भगवान विष्णूंना प्रिय असणारी ही नक्षत्र केवडा अगरबत्ती आहे. ज्या ताईंना ही नक्षत्र केवडा अगरबत्ती हवी आहे त्यांनी वेळ न वाया घालवता लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा आणि सुंदर अशी नक्षत्र अगरबत्ती ऑर्डर करा. तर ही अगरबत्ती कशी आहे ही ज्या ताईंना माहिती आहे, ज्यांनी घेतली त्यांनी नक्की कमेंटमध्ये फीडबॅक रिव्ह्यू द्या. ह्याची प्राइस आहे फक्त एकशे दहा रुपये एम आर पी आहे. नक्षत्रम केवडा अगरबत्ती. ही केसर हिना अगरबत्ती आहे, नॅचरल अगरबत्ती केसर हिना. हे बघा केसर हिना अगरबत्ती, केसर हिना अगरबत्ती नॅचरल अगरबत्ती आहे ही. ही केसर हिना अगरबत्ती आहे बरं का, जी ह्याची एम आर पी तुम्ही बघताय एकशे पंधरा रुपये एम आर पी आहे.
ओंकारला वर
केसर हिना अगरबत्ती नॅचरल, केसर हिना नॅचरल अगरबत्ती. ज्या ताईंना केसर हिना नॅचरल अगरबत्ती हवी आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि नॅचरल केसर हिना अगरबत्ती ऑर्डर करायची आहे.
पिशवी व्हाईटवाली बघ
खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आपल्याकडे केसर हिना अगरबत्ती मिळते.
तशी असेल तर काय.
नॅचरल आहे, कोणतंही केमिकल नाहीये, खूप सुंदर वास आहे, एकदम सायलेंट चालतात बरं का.
आमच्या अगरबत्तीने कोणालाही त्रास होत नाही, एवढ्या चांगल्या क्वालिटीच्या अगरबत्ती आपल्याकडं मिळतात. फक्त एकशे पंधरा रुपये केसर हिना. ज्या ताईंना केसर हिना हवा हवी आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा अल्ट्रा प्रीमियम ग्लोरी अगरबत्ती एकशे पासष्ट रुपये. अल्ट्रा प्रीमियम ग्लोरीची अगरबत्ती आहे ही, खूप सुंदर आणि छान क्वालिटी आहे बरं का. ह्याची ह्याची क्वांटिटी कमी आहे कारण त्याचा सुगंध तसा आहे. तुम्ही एकदा घेतली की तुम्ही दुसरी कोणती घेणार नाही. पन्नास ग्रॅमची अगरबत्ती आहे एकशे पासष्ट रुपयाला. ग्लोरी अल्ट्रा प्रीमियम ग्लोरी, कारण आपल्याकडल्या अगरबत्त्यांचा सुगंध हा खूप सुंदर आहे बरं का आणि सगळ्या अगरबत्त्या हे नॅचरल आहेत. त्याचबरोबर बघा चंदन फ्लोरा, बऱ्याचशाच ताईंना दादांना चंदन फ्लोरा भगवान विष्णू भगवान विष्णू आणि भगवान व्यंकटेश्वर बालाजींना आवडणारी चंदन फ्लोरा अगरबत्ती आपल्याकडे मिळते. तरी चंदन फ्लोरा अगरबत्ती आहे ती फक्त पंच्याऐंशी रुपयाला तुम्हाला शंभर ग्रॅम मिळते. चंदन फ्लोरा पंच्याऐंशी रुपये शंभर ग्रॅम. तर बघा कादंबरी अगरबत्ती, ही कादंबरी अगरबत्ती आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आहे. प्राइस काय का कादंबरीची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी रुपयाला तुम्हाला शंभर ग्रॅम कादंबरी अगरबत्ती मिळते. ज्या ताईंना कादंबरी हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. बघा अल्ट्रा प्रीमियम ब्रह्मा, ही ब्रह्मा अगरबत्ती आहे, अल्ट्रा प्रीमियम मसाला अगरबत्ती आहे, पन्नास ग्रॅम एकशे पासष्ट रुपये. ब्रह्मा अल्ट्रा प्रीमियम ब्रह्मा अगरबत्ती ही सुद्धा खूप सुंदर क्वालिटीची आहे बरं का. ज्या ताईंना ही अगरबत्ती हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. सोबत बघा ही पानाडी वनस्पती बघा, पारंपरिक मसाला अगरबत्ती आहे. ही नदीच्या ओढ्याच्या काटेला तुम्हाला काटाशी पानाडीची वनस्पती मिळते आणि त्या वनस्पतीपासून बरेचसेच रोग सुद्धा बरे होतात बरं का. त्यामुळे ही पानाडी जी अगरबत्ती आहे ही सुद्धा तुमच्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी आणि सकारात्मकता आणते. ह्याची प्राइस जास्त नाहीये, फक्त ऐंशी रुपयाला तुम्हाला शंभर ग्रॅम पानाडीची अगरबत्ती मिळते. ज्या ताईंना ही पानाडी अगरबत्ती हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा गुगुळ, हे गुगु गुगुळ अगरबत्ती आहे. बऱ्याचशाच ताईंना गुगुळ अगरबत्ती हवी असते, तर गुगुळ अगरबत्ती उपलब्ध आहे शंभर ग्रॅम एकशे तीस रुपये. गुगुळ अगरबत्ती शंभर ग्रॅम एकशे तीस रुपये. त्याचबरोबर बघा सिद्धशिला सिद्धिशिला अगरबत्ती आहे, अल्ट्रा प्रीमियम आहे, ह्याचा सुगंध खूप छान आहे. ज्या ताईंना सिद्धशिला अगरबत्ती हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. प्राइस आहे एकशे पासष्ट रुपयाला पन्नास ग्रॅम, कारण ह्या अगरबत्त्याचा सुगंध खूप मस्त आहे बरं का आणि छान आहेत. त्यामुळे बघा हे फक्त पन्नास ग्रॅम तुम्हाला एकशे पासष्ट रुपयाला येते. तरी सिद्धशिला अगरबत्ती आहे, ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा सिद्धशिला अगरबत्ती. तर बघा हा धनलक्ष्मी कुंचन आहे बरं का. पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावरती बऱ्याचशाच ताईंनी बुक केलेला आहे, कारण उद्या वटपौर्णिमा आहे आणि पौर्णिमा आहे, त्याचबरोबर अंगारकी चतुर्थी आहे. असा मुहूर्त पुन्हा नाही बरं का. त्यामुळं ज्या ताईंनी अजूनही धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केला नाहीये तरी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण उद्या पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावरती सगळ्या धनलक्ष्मी कुंचनची विधिवत सेवा होणार आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा आणि कुंचन बुक करा. तर ह्याला धनलक्ष्मी कुंचन असं म्हणतात. ही आर्थिक प्राप्ती, कर्जमुक्ती, त्याचबरोबर बघा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहावी म्हणून सेवा केली जाते. तर आपल्याकडे जवळपास दोन हजार क्वांटिटीमध्ये कुंचन उपलब्ध आहेत. हे बघा, भरपूर क्वांटिटीमध्ये धनलक्ष्मी कुंचन उपलब्ध आहेत. ज्या ताईंच्या ऑर्डरचे आहेत त्यांची विधिवत सकाळी पूजा झाली आहे आणि ज्यांची ऑर्डरचे नाही त्यांची सुद्धा पूजा उद्या पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावरती होणार आहे. ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण दोन हजार क्वांटिटीमध्ये धनलक्ष्मी कुंचन उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करून ठेवा, कारण उद्या शुभमुहूर्तावरती तुमच्या धनलक्ष्मी कुंचनची पूजा होईल. तर असे हे आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन मिळतात. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर वेळ न वाया घालवता बुकिंग करा. उद्या पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावरती धनलक्ष्मी कुंचनची सर्वांची विधिवत पूजा सेवा होणार आहे. तर आजचं हे असं देवपूजेचं साहित्य तुम्हाला दाखवलेलं आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर बघा, हा खलबत्ता खूप सुंदर आहे. तुम्हाला कोणाला गिफ्ट भेट द्यायला तुमच्या बजेटमध्ये आहे बरं का. आणि ही एक अशी वस्तू आहे की तुम्ही ज्याला गिफ्ट द्याल त्याला खूप मनापासून आवडेल, कारण खूप छोटा आणि क्यूट आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही आलं किंवा तुम्ही अगदी इलायची वगैरे कुटून चहामध्ये टाकू शकता किंवा तुम्ही ह्या शोसाठी सुद्धा तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा हा खलबत्ता आहे. ज्या ताई खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा हा खलबत्ता आहे, कारण तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचा असेल, कोणाला भेट द्यायचा असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही इलायची किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये आलं सुद्धा कुटून चहामध्ये टाकू शकता. खूप सुंदर आहे बरं का. किंवा शोपीस म्हणून तुमच्या घरामध्ये तुम्ही ठेवू शकता. एकदम क्यूट आणि छोटासा खलबत्ता तुम्हाला आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि हा खलबत्ता ऑर्डर करा. त्यासोबत बघा, दरवाजामध्ये आपण जेव्हा फुल, एक गुलाबाचं फुल आणि पाणी भरून ठेवतो तेव्हा हे खूप छान दिसतं, त्यासाठी हे तुम्हाला मिळतं. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर बघा, ही एक डिश आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही लक्ष्मीची सेवा, धनलक्ष्मी कुंचन किंवा झोबो coin, rose coin, parrot, money magnet ठेवू शकता किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये असं पाणी ठेवून ह्याच्यामध्ये फुलं आणि ह्याच्या साईडला सुद्धा तुम्ही फुलं ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं तुम्हाला ही डिश मिळते. प्युअर मार्बलची आहे बरं का, ही प्युअर मार्बलची आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर बघा, ही भीमसेनची कापूर बॅग आहे. जसं की तुमच्या घरामध्ये तुम्ही जेव्हा एखाद्या चांगल्या कामासाठी जाता तेव्हा निगेटिव्हिटी दूर व्हावी, तुमचं काम जे आहे ते सक्सेसफुल आणि यशस्वी व्हावं म्हणून तुम्ही कापराची बॅग सोबत ठेवा, सोबत कॅरी करा. शुद्ध भीमसेन कापराची पोटली आहे. ज्या दादांना ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करून ऑर्डर करा. ह्याची किंमत फार नाहीये, तुमच्या बजेटला परवडेल अशी भीमसेन कापराची बॅग आहे. तुम्ही तुमच्यासोबत कायम ठेवा, कारण भीती निगेटिव्हिटीपासून तुमचं संरक्षण करते. त्याचबरोबर बघा, लव्हेंडरमध्ये सुद्धा आहे. हा फ्लेवर लव्हेंडरचा आहे. हा तुम्ही तुमच्या कपाटामध्ये, तुमच्या साड्यामध्ये, आपल्या शर्टमध्ये चांगला वास येण्यासाठी किंवा सुगंध येण्यासाठी तुम्ही हा ठेवू शकता. कसर लागत नाही. ह्याला लव्हेंडर बॅग असं म्हणतात. त्यासोबत बघा, कस्तुरीची बॅग सुद्धा आहे. कस्तुरी बॅग सुद्धा आहे बघा. ही कस्तुरी बॅग बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केली आहे. माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्यासोबत तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये, कपाटामध्ये, साड्यामध्ये ठेवू शकता.
त्यासोबत ही चंदन बॅग आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची चंदन बॅग आहे. ही सुद्धा तुम्ही तुमच्या कपाटामध्ये, साड्यामध्ये किंवा अगदी विष्णू भगवानांना प्रिय असल्यामुळं त्यांच्या सेवेमध्ये सुद्धा ठेवू शकता. किंवा तुमचा व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये कॅश बॉक्समध्ये ही चंदन पावडर ठेवा, जेणेकरून माता लक्ष्मी आकर्षित होऊन तुमचं धन जे आहे ते तीन पटीने वाढण्यासाठी मदत होते. तर अशा आपल्याकडं बॅगा मिळतात सुगंधी, तुम्हाला जी हवी तुम्ही ती ऑर्डर करू शकता. ह्याचे वेगवेगळे ह्याचे म्हणजे वेगवेगळे ह्याच्यामुळे फायदे आपल्याला मिळतात बरं का. कापरामुळे आपलं संरक्षण होतं, निगेटिव्हिटी दूर होते, अपघात टळतात, प्रत्येक काम हाती घेईल ते यशस्वी होतं आणि त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळतं. हे लव्हेंडर आहे, तो वास छान आहे, त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह सकारात्मक राहता. तुमच्या साडीमध्ये ठेवू शकता, कपाटामध्ये. चंदन बॅग भगवान विष्णू आणि भगवान व्यंकटेश्वर बालाजींना प्रिय आहे, कस्तुरी माता लक्ष्मीला. तर असं हे आजचं तुम्हाला कलेक्शन बघायला मिळालं. जे जे हवं ते व्हॉट्सअपला मेसेज करून ऑर्डर करा. तर बघा गणपती बाप्पांची सुंदर अशी मूर्ती आहे बरं का. गणपती बाप्पांची सुंदर अशी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. गणपती बाप्पांनी लाल कलरचं लंगोट घातले, म्हणजे हे धोती घातलेलं आहे बरं का. लंगोट ह्याच्यामध्ये आहे मोदकवाले बाप्पामध्ये. तर बघा किती सुंदर बाप्पा आहेत, अशा दोन शेंड्या घातलेल्या आहेत बाप्पाने गोडशा. तर हे जे बाप्पा आहेत आणि बघा इथं उंदीर सुद्धा आहे. तर हे बाप्पा ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. आता गणपती बाप्पा सुद्धा येतोय. त्याचबरोबर बघा किती कोरीव आणि रेखीव गणपतीची मूर्ती आहे. तुम्ही तुमच्या गाडीमध्ये किंवा तुम्ही तुमच्या घरी सुद्धा ठेवू शकता बरं का. ही बाप्पांची मूर्ती जी आहे ती खूप सुंदर आहे बरं का. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ही मूर्ती ऑर्डर करा. तुम्ही कोणाला गिफ्ट देऊ शकता किंवा अगदी तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता तुमच्या कपाटामध्ये किंवा अगदी मेन डोअरला, कारण खूप सुंदर वाटतं घरामधलं वातावरण, हे सकारात्मक वाटतं. बाप्पा आहे ते उशीवाले आहेत. तसंच बघा बाप्पाच्या पायामध्ये पैंजण आहे आणि हातामध्ये बाजूबंद आहे. त्यासोबत बघा बाप्पाने सुंदर असा पिवळ्या कलरचा मोदक घेतलेला आहे. तरी बघू शकता बाप्पाची किती गोड आणि क्यूट मूर्ती आहे बरं का. जानवं घातले बाप्पांनी, हार घातलाय गळ्यामध्ये आणि वरती शेंडी बांधली. सुंदर असं बाप्पांची मूर्ती तुम्हाला आपल्याकडे मिळेल. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ही बाप्पांची मूर्ती ऑर्डर करायची आहे. खूप सुंदर आणि गोड आहेत बरं का बाप्पा, तुम्ही बघू शकता. आणि असे बाप्पा तुम्हाला कुठेही मिळणार नाही. इथं उंदीर सुद्धा आहे, उंदीर सुद्धा आहे. तर बाप्पांच्या लंगोटचा कलर आहे तो पॅरट ग्रीन आहे. ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत बरं का, लाल, पिंक, त्यासोबत निळा. जो हवा तुम्ही तो ऑर्डर करा. फक्त कलर ऑप्शन सांगा की मला ह्या कलरचे आहेत, मिळेल का. तर तुम्ही बघा किती गोड दिसत आहेत बाप्पा. पायामध्ये पैंजण आहे, किती कोरीव काम केले बघा. ह्या बाप्पा जे तुम्ही आहेत ते रेझिन मटेरियल आहे. दहा पंधरा वर्ष ह्याला काही होणार नाही, कारण छोट्या मुलांना असे बाप्पा आवडतात. त्यामुळे छोट्या मुलांना जर तुम्ही असे बाप्पा गिफ्ट दिले तर काही का असेना ते त्यांच्या हातून पूजा होईल किंवा ते नमस्कार करतील किंवा नटखट बाप्पासोबत त्यांचा संवाद सुद्धा वाढेल. किती क्यूट शेंडी घातली बघा.
सगळं लाईव्ह दाखवलं
त्याचसोबत बघा सुंदर असे हे गणपती बाप्पा आहेत आणि हे गणपती बाप्पा वासरासोबत आहेत बरं का. हे बघा वासरू आणि गणपती बाप्पाचा गोड असा संवाद चाललाय, गोड नटखट गप्पा चालल्यात. वासरू आहे ते बाप्पांना चाटतंय त्यांच्या जिभेने. तर किती सुंदर आहे बाप्पांचा बघा असा हात आहे. शुभमने एका व्हिडिओमध्ये असा हात धरला होता बाप्पांचा आणि निघाला होता बाप्पांना घेऊन फिरायला, आहे की नाही शुभम? हा, तर बघा सुंदर अशी बाप्पांची मूर्ती आहे आणि इथं बघा असं मोरपीस आहे आणि छान आहे. ज्या ज्या ताईंना ह्या बाप्पांच्या गोड मूर्त्या हव्या आहेत त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करून ह्या बाप्पांच्या मूर्त्या ऑर्डर करा. कारण बाप्पाचं गणपती बाप्पा पण येत आहे किंवा तुमच्या घरामध्ये छोटी मुलं असतील तर त्यांना बघा मोबाईलच्या वेडापेक्षा असे बाप्पांसोबत जरी ते खेळले तरी खूप छान आहेत बरं का ह्या मूर्त्या. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर बघा वासरूवाले बाप्पा, उशीवाले बाप्पा आणि मोदकवाले बाप्पा. तुम्हाला आता कोणते बाप्पा आवडतायत, बाप्पा घ्या किंवा नका घेऊ तो तुमचा प्रश्न आहे, पण कमेंट नक्की न चुकता न विसरता करा की कोणते बाप्पा तुम्हाला आवडले, मोदकवाले, उशीवाले का वासरूवाले.
तुझ्या आरू आरू तिला म्हणलं तुझ्या आरूसाठी घेऊन जा हे.
हा, तुझ्या आरूसाठी घेऊन जा
हा, मोदकवाले.
मोदकवाले. तर सुंदरशा अशा बाप्पांच्या मूर्त्या आहेत बरं का.
तिला आवडेल ना.
ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर ह्या बाप्पांच्या मूर्त्या ऑर्डर करायच्या आहेत. दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा आणि ह्या बाप्पांच्या गोडशा मूर्त्या ऑर्डर करा. तर आजचं कलेक्शन असं होतं. त्याच बरोबर ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा. बुकिंग चालू आहे, कारण बघा ही प्रिंट आणि ही डिझाईन संपली की तुम्हाला तोच कुंचन हवा असतो, पण प्रत्येक वेळी तोच कुंचन असेल ह्याची गॅरंटी मी देत नाही. आता गजानन लक्ष्मी आणि तो जो तुम्ही बघता नेहमी व्हिडिओमध्ये माझ्या कुंचन, तो एवढ्या मोठ्या एक दोन हजार क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे प्रत्येकाने बुकिंग करण्याचा प्रयत्न करा, कारण हे संपले की नंतर दुसरे येतात. त्यामुळे लवकरात लवकर धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.